नमस्कार, आपण पाहत आहात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा येथील एक अ, धडाडीचा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा धडाडीचा युवक, ज्यानं आयुष्यभर संघर्ष केला आणि आज संघर्षातून ज्या गोष्टी आपल्याला उपलब्ध नव्हत्या त्या गोष्टीसाठी त्यांनी एक अ, समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशनची निर्मिती करून या माध्यमातून आत्तापर्यंत नीरा आणि नीरा पंचक्रोशीत बऱ्याच विविध उपक्रमांनी अ, ज- कार्यक्रम उपक्रम घेतले आणि आज त्यांनी एक सामाजिक बांधिलकी जपत आज त्यांचा खरं तर वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतानाच आज त्यांनी रोजगार मेळावा जो या आजपर्यंतच्या नीरा पंचक्रोशीत पहिल्यांदा हा रोजगार मेळावा वाढदिवसाचं औचित्य साधून सा त्यांनी आज भरवला आहे आणि यासाठी उत्तम प्रतिसादही लोकांचा मिळालेला आहे. आणि काळाची गरज ओळखून जे समाजाला काय हवं आहे या सामाजिक उपक्रमाचा एक ब- भाग म्हणून त्यांनी आज रोजगार मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
छान, गव्हर्नमेंटचं काम करताय, गव्हर्नमेंटचे तुम्ही उपकार करताय, अभिनंदन.
समर्थ सृष्टी आणि पुण्याचे निर्माण निर्माणचे या दोन्ही संस्थेच्या वतीनं इथं नोकरी महोत्सव घेतलेला आहे. राहुल मोरे यांच्या वाढदिवसाचं हे निमित्त करून सगळे नियोजन राहुल मोरे आणि सचिन मोरेंनी केलेलं आहे. एक जाणवते, सामाजिक बांधिलकी स्वीकारून त्यांनी त्यांच्या आयुष्यात आपल्या कुटुंबाबरोबर समाजासाठी काय करता येईल का यासाठी कायमस्वरूपी काही ना काहीतरी एक उपक्रम ते राबवत असतात. आज तरुणाईची बेकारी, शिक्षण संस्था बरोबर झालेत, मुलं शिकायला लागलेत, पण दोन हाताला शिक्षण झाल्यानंतर काम मिळायला तयार नाही. नोकरी कुठं कोणत्या कंपनीत किती आहेत हे माहिती नाही.
त्याचं ॲप्लिकेशन अर्ज कसा करावा हे माहिती नाही, ते झाल्यानंतर परत आपण इंटरव्ह्यू कसा द्यावा हे माहिती नाही. या अशा कितीतरी शिक्षण घेऊन सुद्धा अज्ञानाच्या गोष्टी आहेत, त्या एकाच छताखाली आणण्याचं काम राहुल मोरेंनी केलेलं आहे. निरेतल्या सव्वाशे दीडशे मुलं मुली आज इंटरव्ह्यू देण्यासाठी आपल्यासमोर दिसत आहेत. त्याबरोबर विविध कंपन्यांचे मॅनेजर ते इंटरव्ह्यूसाठी इथं उपलब्ध आहेत. ते ते त्यांच्या कंपनीच्यासाठी त्यांना गरज असणारे आणि तसं शिक्षण असणारे जॉब निवडण्यासाठी ह्या सगळ्या मुलांचा इंटरव्ह्यू घेत आहेत. ते त्यांच्या कामाचं जे स्वरूप आहे त्या कामाच्या स्वरूपाला लगतच तो विद्यार्थी असेल, त्याचं टेक्निकली पॉईंट असतील तर ते मुद विद्यार्थी इथं त्यांच्याकडून कंपनीत स्वीकारले जाणार आहेत. म्हणजे ह्या कॅम्पसच्या निमित्तानं बऱ्याच तरुण युवकांना त्यांच्या दोन हाताला इथं काम मिळणार आहे. आज बऱ्याच मुली आणि त्यांच्याबरोबर त्यांचे आलेले पालक, बरीच मुलं त्यांच्याबरोबर आले, त्यांचे भाऊ नाही तर काहींच्याबरोबर त्यांचे वडील आसपास दिसत आहेत. हे बघता कुटुंबाला काळजी आहे की मुलगा शिकला इथपर्यंत ठीक आहे, शिकवण्या इतपत आपण त्यांना आपल्या कष्टानं उभं केलं हे बी ठीक आहे, पण तोच आणि त्यावर उपाय म्हणून आपल्या परीनं गढूळ झालेला हा समाज निवळण्याचं काम जसं पाननिवळी करते आहे तसंच हा राहुल मोरे आणि कुमार मोरे आपल्या म्हणजे करत आहेत, सचिन मोरे करत आहेत. त्यांच्या आईचं पाठबळ त्यांना कायमस्वरूपी मिळतं आहे. शून्यातून त्या मातेनं विश्व निर्माण केलं. राहुलचे वडील हे आरोग्य सेवक म्हणून बारामतीला नगरपालिकेला सर्व्हिसला होते. त्यांची आई लायब्ररीचं काम करत होत्या ग्रामपंचायत निऱ्याला मी सरपंच असताना. ह्या सगळ्याच कुटुंबाला लहानाचं मोठं करताना, सचिन राहुल आणि सगळं कुटुंब मोठं करताना त्यांची आई आणि वडिलांनी काय कष्ट घेतलेत हे आमच्या डोळ्याने आम्ही पाहिलं आहे. आणि आज मी त्यांच्या आईशी बोलताना मला एक जाणवलं की हे सगळं बघून त्यांचा ऊर असा भरून येतो आहे की मी काही केलं त्या कष्टाचं माझ्या चीज झालं, मला आता तक्रार कराय कुठेही वाव नाही. माझी दोन्हीही मुलं स्वतःच्या पायावर उभी आहेत, सुनाबाळा आलेले आहेत, घर चांगलं उभं राहिलेलं आहे, समाजात चांगलं नाव आहे. हे बघितलं तर कुठल्या आईबापांना कौतुक त्यांचं वाटणार नाही. नाहीतर स्वाभिमानानं सांगायला सांगायला की मोरेबाईंची मुलं आहेत, राहुलला सांगायला की ही माझी आई आहे आणि ह्यांनी कष्टातून उभं केलं आहे. सचिन सांगतो माझ्या आईने मला कष्टातून उभं केलं आहे. ह्या मुलांना असणाऱ्या जाणीवा आणि आईच्या कष्टाचं झालेलं चीज ह्याच्यापेक्षा आयुष्यातलं वेगळं सुख ह्याच्यात कुठलंच मिळत नाही. निश्चितपणानं या राहुलला वाढदिवसाच्या निमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना आणखी शुभेच्छा एक देतो की हे उपक्रम जे तुम्ही राबवत आहात ते समाजाला घेण्यासारखं आहेत. आपल्याकडनं तरुण पिढीला आणखी काहीतरी करावं ही उर्मी येण्याचं शक्ती आपल्याकडनं मिळत आहे. मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांच्या आईलाही त्यांचं कौतुक करतो की आपण अशी मुलं घडवली की जी चांगली वागतात, समाजात चांगली राहतात, समाजासारखी साठी काहीतरी करत राहतात. निश्चितपणाने ह्या सगळ्या कुटुंबाचं मनापासून मला कौतुक वाटतं. मी गावचा एक नागरिक म्हणून या सगळ्या कुटुंबाच्या पाठीवर मी त्यांच्या कौतुकाची थाप देतो आणि त्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुभाष जेधे आणि त्यांची सगळी टीम हे प्रसिद्धी माध्यम माणसाला चांगलं का वाईट घडवत राहतं. आता कितीही सोनं चांगलं असलं, शेतीमाल चांगला आहे, माणूस चांगला आहे, एखादी संस्था चांगली आहे, पण त्याची प्रसिद्धी जर नसेल तर समाजाला त्याच्यापासून काही मिळत नाही, घेता येत नाही लवकर. हे प्रसिद्धी माध्यम सुभाष जेधे आणि त्यांच्या टीमनं या गावाला, या परिसराला योग्य प्रकारे न्याय द्यायचं काम केलेलं आहे. मी त्यांचंही मनापासून आभार मानतो.
मी सोनम राहुल मोरे, समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष आहे. श्री राहुल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त समर्थ दृष्टी सोशल फौंडेशन व निर्माण ऑर्गनायझेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज नोकरी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे.
नमस्कार, माझं नाव राहुल मोरे आणि आज जो मी र रोजगार मेळावा किंवा भव्य नोकरी महोत्सव आज आयोजित करण्याचं कारण असं आहे की आज बेरोजगारी खूप वाढली आहे. दहावी बारावी ते ग्रॅज्युएशन, अगदी पोस्ट ग्रॅज्युएट्स किंवा खूप शिकलेली लोकं आहेत, पण त्यांना जॉब सध्या मिळत नाही आहे. सो निर्माण ऑर्गनायझेशन पुणे यांच्याशी माझी लास्ट वीकमध्ये भेट झाली आणि त्यांच्याशी डिस्कशन झालं आणि त्यानंतर आपण हा निर्णय घेतला की निरेत जर आपण म मुलांना किंवा तिथल्या सुशिक्षित लोकांना जे शिकलेले आहेत त्यांना जॉबसाठी जर संधी उपलब्ध करून देता आली तर त्यापेक्षा काय बेटर होईल. आणि वाढदिवसाचं तेच औचित्य साधून मी म्हटलं की या अनुषंगाने जर हा कार्यक्रम आयोजित केला तर त्याचं सा सार्थक होईल असं मला वाटलं आणि म्हणून मी हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. याच्या आधी सुरुवातीपासून जर सांगायचं झालं तर समर्थ दृष्टी सोशल फौंडेशन जी एस्टॅब्लिशमेंट झाली ती पाच वर्षापूर्वी झाली आणि त्याच्यानंतर आम्ही अनेक उपक्रम आज निरेत घेत आलेलो आहे आणि सगळे सामाजिक उपक्रम आहे. याच्याशी समाजाला काहीतरी देणं लागतो या दृष्टीने आम्ही ते घेत आहोत. लास्ट इयरला जो आम्ही वा वाढदिवसानिमित्त घेतला होता तो होता लंग फंक्शन टेस्ट, प्रदूषणाविरो एक थोडंसं प्रदूषणाने जे लंग्स खराब होतात त्याच्यावरती पी एफ टी म्हणून आम्ही पुण्यावरून एक सिप्लाची टीम बोलवली होती. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये दोनशे पंच्याहत्तर लोकांचं आम्ही तिथं डायग्नोसिस करून एक दहा लोकांचा अस्थमा डिटेक्ट झाला होता, त्यांनाही आपण ट्रीटमेंट डॉक्टरकडे डायरेक्ट करून आज ते लोक बऱ्यापैकी सेटल झालेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही नीरा पोलीस स्टेशनला जाऊन रक्षाबंधन सेलिब्रेट केलं होतं. आमच्या समर्थ फाउंडेशनच्या सर्व महिला जाऊन तिथे, कारण त्यांचा भूतो न भविष्य असा तो प्रोग्राम झाला होता की पोलिसांचं ते आपले रक्षा करतात आणि आज त्या रक्षाबंधना दिवशी त्यांना राखी बांधायला ते घरी नव्हते, ते पोलीस स्टेशनला होते. त्या दिवशी आम्ही तिथे जाऊन रक्षाबंधन केलं आणि तिथे वृक्षारोपण पण केलं. तिथे मी आंब्याच्या झाडाचं वृक्षारोपणाचं कार्यक्रम घेतला होता, तोही चांगल्या प्रमाणावर ॲप्रिशिएट झालेला आहे. शाळेत बरेचसे आम्ही जे मा महात्मा गांधी विद्यालय आणि रिक मुलींची जी शाळा आहे ते दोन्ही जे मिळून आम्ही बरेचसे खेळाचे मागे भरवले होते स्पर्धा, तर त्याचेही आम्ही दीडशे मुलांना आम्ही तिथे रायटिंग पॅड्सचं डिस्ट्रीब्युशन केलं होतं. आणि आता M P S C U P S C मार्गदर्शन शिबिर पण मी त्याच्या आधीच्या बड्डेला एक आयोजित केलं होतं आणि तेही खूप फायद्याचं ठरलेलं आहे. आजच्यासुद्धा वाढ वाढदिवसानिमित्त जो रोजगार मेळावा किंवा नोकरी महोत्सव भरवला आहे तर त्याचंही खूप प्रमाणावर चांगला प्रतिसाद आलेला आहे. मा मला ऑनलाईन रजिस्ट्रेशन चांगले झालेले आहेत आणि बऱ्यापैकी आज विद्यार्थी इथं पोहोचलेले पण आहेत आणि काहींना मी नोकरी निरेतसुद्धा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो आहे. माझ्याकडे अकाउंट्सची याची निरेत बऱ्यापैकी रिक्वायरमेंट आली तर ती ती मुलांना मी इथंच प्रयत्न करणार आहे की इथं त्यांना देता आलं तर तेही होऊन जाईल. तर या नोकरी महोत्सवात एवढंच नाही तर निर्माण फाउंडेशनचं मी त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी पुण्याहून आज ते इथं आलेत आणि त्यांचं काम खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. ते दोन महिन्याचा फ्री ट्रेनिंग देतात मुलींसाठी, कम्प्युटरचे वेगवेगळे लँग्वेजेसचं ट्रेनिंग देतात आणि त्यानंतर रिक्रुटमेंट पण करतात. तर अशी त्यांची खूप मोठी कामाची पद्धत आहे. तर सौरभ काकडे सर आलेले आहेत, त्यांची टीम पूर्ण इथं, सचिन सर आलेले आहेत. सो thank you, त्यांनी इथं येऊन त्यांचा वेळात वेळ काढून इथं आले आणि आमच्या निरेकरांना नोकरी मिळवून देण्याच्यासाठी एक संधी उपलब्ध केली. धन्यवाद.
महापुरुषांना तिवार वंदन करतो. आदरणीय माननीय श्री राहुलदादा मोरे साहेब, एक आगळा वेगळा वाढदिवसाचा उपक्रम ह्या नीरा पंचक्रोशीमध्ये राबवला. मनापासून त्यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. कारण ह्या समाजामध्ये कमी माणसं असतात की विचाराच्या व नात्याच्या पलीकडे राजकारण न करताही समाजकार्य करतात, म्हणजे हे राहुलदादा. राहुलदादांनी आत्तापर्यंत खूप कॅम्प निरेमध्ये घेतल्यात आणि खरंच समाजाला उपयोग उपयुक्त एक एक कॅम्प घेतला जातो. एक मध्ये डोळ्यांचा एक उपक्रम ला राबवला. खूप ऑपरेशन एक दहा बारा माणसांचे त्यांनी फुकट ऑपरेशन केले. तर मला एवढंच सांगणं आहे की आज युवती युवक असतील, आज कंपनीत जॉब नसतील, आज कोरोनापासून एवढं बिकट परिस्थिती झालेली आहे की कंपनी बंद झालेली आहे आणि ह्या समर्थ दृष्टी फाउंडेशनतर्फे जो आज हा उपक्रम दादांनी राबवलेला आहे, तर निरेकरांना तर आहेच आहे हा फायदा, तसंच पूर्ण पंचक्रोशीतल्या लोकांसाठी हा आज उपक्रम राबवला. कारण बाबासाहेबांनी लिहून ठेवलं आहे की एक माझी चळवळ चालवताना पहिलं स्वयंघोषित व्हा तुम्ही, मग माझ्या चळवळीला. हाच धागा महात्मा फुले, बाबासाहेब, शाहू महाराज, शिवाजी महाराजांची जी चळवळीचा धागा धरून जी राहुल दादांनी आज या कार्यक्रमाला उप लावला, त्यांचं मनापासून मी मंगलमय शुभेच्छा.
आज निरा या गावामध्ये समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशन आणि निर्माण ऑर्गनायझेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या निरा गावचे राहुलजी मोरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून निरेमध्ये जो रोजगार मेळावा आयोजित केला, प्रथमतः त्याला मी शुभेच्छा देतो आणि राहुलजी मोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आत्ताच आमचे मार्गदर्शक राजेश भाऊंनी जे काही सांगितलं ते खरंच आहे. आज सुशिक्षित बेरोजगारांची इतकी आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये भरपूर म्हणजे रोजगाराचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ही एवढं होत असताना राहुल मोरेंसारखा एक आपल्या निरेतील सुशिक्षित रोजगार म्हणजे रोजगार मिळवणारा तरुण एका फार्मा कंपनीमध्ये झोनल ऑफिसर म्हणून तिथं काम करतात. एवढ्या मोठ्या पदावर असून देखील त्यांनी समाजाची बांधिलकी सोडलेली नाही. त्यांना समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो किंवा आपण ज्या काही यातना भोगलेल्या आहेत इथपर्यंत ज येत असताना, तर त्या यातना कुठंतरी आपल्या भविष्यात आपल्या या तरुण पिढीला होऊ नयेत हे एक प्रामाणिक दृष्टी त्यांनी मनामध्ये ठेवून त्या ठिकाणी हा आज आजचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि हा कार्यक्रम घेत असताना त्यांच्या मिसेस म्हणजे आमच्या वहिनी सोनलताई असतील, मोरे मामी असतील, आज या दोन्ही महिला हे मोठं साऊंड फाउंडेशन काढून समाजामध्ये गेली चार ते पाच वर्ष वेगवेगळे कॅम्प घेतात. आरोग्याचा विषय असेल, अजून सामाजिक बांधिलकी असेल, विद्यार्थ्यांना शैक्षणिक वाटपाचा कार्यक्रम असेल, म्हणजे असे विविध सामाजिक कार्यक्रम घेऊन राहुलजी मोरे नेहमी समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करत आहेत.
पुत्र सोनम राहुल मोरे, बरोबर ना, अध्यक्ष आहेत आणि उपाध्यक्ष श्रीमती मंगल विलास मोरे यांनी जे फाउंडेशन स्थापन केलं त्या फाउंडेशन माध्यमातून समाजाचा हिताचा उपक्रम हा साध्य करत असताना समाजामध्ये हिताचं कुठलं काम करता येईल त्याचा औचित्य साधून त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी या नोकरीविशेष कॅम्प सादर केला. त्यांनी त्यांनी मगाशी सांगितले की अनेक असे उपक्रम आम्ही समाजासाठी सादर करतो, परंतु हा कॅम्प घेताना त्यांचा समाजाचा विचाराचा वसा घेताना मला वाटतं तर हा सगळा विचाराचा वसा त्यांच्या मातोश्रीकडून आला, कारण अनेक वर्षे या निरेमध्ये त्या आपल्या ग्रामपंचायतमध्ये कर्मचारी म्हणून काम करत होतात, त्यांना सगळे ओळखतात आणि त्यांच्या कामाची पण पावती आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मला वाटतं विचाराचा वासा त्यांच्या त्या मातेकडून त्यांना आले आणि कुठंतरी समाजाचं निरेकरांचं ऋण फेडण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या मुलांनी हा वसा संपन्न करीत आहोत. सर, हा कॅम्प घेताना खरोखर गरज आहे निरेतल्या सर्व रोजगारांची, ह्या सगळ्या समाजाची, तुम्ही ते मर्म ओळखून हा कॅम्प घेतला.
आज राहुल मोरेंचा वाढदिवस. तसं पाहता गेली पाच वर्षापूर्वी त्यांनी सृ समर्थ सृष्टी फा सोशल फाउंडेशनची स्थापना केली होती.
त्या दिवसापासून काही ना काहीतरी नवीन उपक्रम ते राबवतच राहतात. आज खरंच काळाची गरज होती की आज मुलांना खरंच नोकरीची इतकी गरज आहे प्रचंड प्रमाणात, ते ओळखून त्यांनी जो आज हा या ठिकाणी जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी राहुल भाया मोरेंचं आभार व्यक्त करतो आणि असंच त्यांचं काम होत राहावं. आणि वेळाअभावी जास्त बोलता येणार नाही कारण खूप वेळ झालेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी राहुल भाया मोरेंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
माझं नाव वैभव कोंडे देशमुख. आज या ठिकाणी आमचे मित्र श्री <clears throat> Rahul More हे माझा क्लासमेट आहे आणि सचिन मोरे यांच्याबरोबर ते आम्ही सामाजिक कार्यामध्ये कार्य कायमच असतो. यांनी खरंच गेले तीन चार वर्ष झाले अतिशय स्तुत्य कार्यक्रम निरेमध्ये राबवता येते. त्याबद्दल मी प्रथमतः राहुल मोरे सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि हे अशाच प्रकारचे कार्यक्रम भविष्यात देखील त्यांनी राबवावेत आणि निरेकरांची सेवा ते ज्या पद्धतीने करतायत त्या पद्धतीने पुढेही करावी अशी त्यांना विनंती करतो. कार्यक्रमासाठी आज आपले गावचे सरपंच राजेश भाऊ काकडे, त्यानंतर समर्थ दृष्टी निर्माण फाउंडेशनचे हिवरे साहेब, त्यानंतर ना सौरभ काकडे यांचं मी या ठिकाणी विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्यासाठी इथं आले आणि निरेकरांना ही सेवा दिली. मित्रांनो, सांगायचं असं एक दोन मिनटं फक्त मी बोलतो या ठिकाणी. आज दोन हजार वीस नंतर कोरोनाच्या काळानंतर जागतिक परिस्थिती अतिशय भयानक पद्धतीने बदलत चाललेली आहे की new world order the great रिसेटच्या या जगामध्ये अतिशय भयानक परिस्थिती पुढे जाऊन निर्माण होणार आहे. आत्ताच तुम्ही बघताय की घराघरामध्ये बेरोजगार निर्माण झालेले आहेत. जर तुम्ही खेडेगावामध्ये कुठेही गेला तर तुम्हाला वीस पंचवीस तीस म मुलांची टोळके एका झाडाखाली बसलेले दिसतील की ज्यांचे लग्न झालेले नाही आहेत, ज्यांना कसल्याही पद्धतीचा जॉब नाही आहे, ते गावामध्ये बोंबलत फिरत असतात, ते गावातल्या लोकांना पण त्रास देतात. आणि अशा भयानक परिस्थितीमध्ये अशा प्रकारचं श्रेष्ठ कार्य आमचे मित्र राहुल मोरे हे करतायत, हे मला पहिल्यांदा माझा मित्र म्हणून त्याचा फार अभिमान वाटतो. आणि सांगायचं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आता the great reset, the new world ऑर्डरचा हा जमाना आहे की याच्यामध्ये नोकऱ्या कमी होत चालल्यात. तुम्ही पाहताल दोन तीन वर्षामध्ये आर्टिफिशियल रोबोट्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हा जमाना सुरू झालेला आहे आणि पुढे जाऊन नोकऱ्या कमी होत आहेत. कोरोनाच्या काळामध्ये जे आपल्याला इंजेक्शन दिलेले आहेत त्या इंजेक्शनमध्ये असे काही नॅनोमीटर ना मॅग्नेटिक मटेरियल्स या सरकारने असतील किंवा कोणी टाकले असतील किंवा उद्योगपतीने असतील, भांडवलदारांनी असतील, याच्यामुळे प्रत्येक घरामध्ये आता एक एक पेशंट तयार व्हायला लागला आहे. कॅन्सरचं एच I व्हीचे प्रमाण वाढायला लागलेले आणि जॉब जायला लागलेले आहेत. अशा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगामध्ये पुढं जाऊन रोजगार तर सोडूनच द्या, आपल्या आरोग्याची हमी निर्माण होणार, आरोग्याची हमी कोण घेणार आहे? जर आपण अशाच पद्धतीने सडून मरणार असेल तर अशा इतक्या भीषण परिस्थितीमध्ये आमचा हा मित्र जर लोकांना रोजगार निर्माण करून देत असेल, त्यांच्यासाठी एवढ्या म्हणजे <clears throat> local लेवलला येऊन या निर्माण ऑर्गनायझेशनसारख्या संस्था जर पुण्यावरून इथे येत असतील आणि अशा भीषण परिस्थितीमध्ये जर रोजगार निर्माण केला असेल तर आमच्या मित्राचा मला अत्यंत अभिमान.
प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. मी सौरभ काकडे.
आणि मी निर्माण ऑर्गनायझेशनमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून वर्किंग करतो आहे. तर आम्ही पुण्यामध्ये जेव्हा राहुल सरांना भेटलो होतो, तर त्यांनी त्यांच्या वाढदिव दिवसानिमित्त आपल्याला एक रोजगार मेळावा घ्यायचा आहे, तर ही कल्पना सांगितली, तर मला ती खूप आवडली. त्यानिमित्ताने आपण सरांच्या वाढदिवसानिमित्त हा भव्य रोजगार मेळावा घेत आहे. तर ह्याच्यामध्ये प्रत्येक लोकांना जॉबची सुवर्णसंधी आपण मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे. मी थोडीशी निर्माणबद्दल माहिती देतो. निर्माण ऑर्गनायझेशन ही गेली चार वर्ष आम्ही पुण्यामध्ये हडपसर या विभागामध्ये काम करत आहोत. तर तिथे मुलींसाठी आपण स्पेशली अठरा ते एकोणतीस जो वयोगट आहे, तर त्यांच्यासाठी रिटेल I T S आणि I T प्रशिक्षण हे मोफत दिले जाते. हा नव्वद दिवसाचा कोर्स केल्याच्यानंतर आपण त्यांना मोफतमध्ये त्यांना ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो, त्यांचं इंटरव्ह्यू प्रिपरेशन करून घेतो, सॉफ्ट स्किल त्यांच्यामध्ये प्रोव्हाइड करतो, त्या त्यांना इंटरव्ह्यू क्रॅक कशा पद्धतीने केला पाहिजे ह्या गोष्टी शिकवतो, कंपनीमध्ये इंटरव्ह्यू प्रिपरेशन करून घेतो आणि त्यांना ऑफिसपर्यंत पोचवतो आणि त्यांना जॉब मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करत राहतो. आपण ह्याच उद्देशाने आजसुद्धा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सरांनी. तर मी प्रथमतः सरांचे आभार मानतो आणि मी एवढे बोलून माझे मनोगत थांबतो.
निरेमध्ये समर्थ दृष्टी सोशल फौंडेशन यांच्या वतीने या ठिकाणी नोकरी महोत्सव एक होतकरू मुलं किंवा सुशिक्षित बेरोजगार किंवा ज्यांनी काही कोर्स केलेले असतील, खरं तर काळाची गरज आहे आपल्या निरेसारख्या ठिकाणी असे उपक्रम घेणे किंवा कुठल्या कंपनीचे असतील, अधिकारी असतील, या ठिकाणी आपल्या गावातील मुलांना एक कुठंतरी नोकरीची संधी मिळावी. खरं तर ह्या ह्याच्या प पाठीमागचा उद्देश तोच आहे. आणि नेहमीच या समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशनचं काम अतिशय मोरे परिवार करत आहे. मग त्यामध्ये म मॅडम असतील, सचिन असेल, नेहमीच समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो आहे या उद्देशाने गावामध्ये मग आरोग्य शिबिर असेल, शालेय शिक्षणामध्ये काय असेल, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा मोठे गोरगरिबांना किट वाटपाचा कार्यक्रम केलं. खरं तर असं आपल्या निरा गावामध्ये आज आपण बघतोय U P C M P सीमध्ये सुद्धा आता एक कुठंतरी सुरुवात झालेली आहे मुलांची मुलींची. आणि एवढ्या मोठ्या पंचवीस तीस हजार लोकसंख्येच्या गावामध्ये स्पर्धा परीक्षेचे बी असेच कुठंतरी आपल्याला व्याख्यानं या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचे घेतली पाहिजेत. आणि त्याच ह्या हेतूने आमच्या मोरे कुटुंबानी खरं तर एक गावासाठी आपण एक स्वतः एक उद्योजक म्हणून कंपनीमध्ये सुद्धा ते काम करतात आणि आपण काहीतरी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून सतत गावामध्ये काही ना काहीतरी ते नवीन नवीन आणण्यासाठी प्रयत्न करत असतात. खरं तर मी निराकरांच्या वतीने यांचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो, कारण आपण नेहमीच आपण नवीन नवीन उपक्रम आपल्या गावामध्ये आणत असतात. खरंच कौतुकास्पद आहे, कारण आपण बघत असतो, आपण एखाद्या ठिकाणी जर जॉब करत असतो, आपला परिवार असतो, आपलं कुटुंबासाठीच खरं तर आपण अडकून पडत असतो, परंतु हे सर्व करत असताना हे स्वतः आपल्या गावातून गावातून जरी बाहेर सर्व्हिसला पुण्यात असले तरी आपल्या गावासाठी, आपल्या गावातील लोकांच्यासाठी, मुलांच्यासाठी, तळागाळातली काही लोकं असतील त्यांच्यासाठी काहीतरी काम केलं पाहिजे, ह्याच्यामागचा हाच ह्यांचा खरं तर उद्देश आहे.
समर्थ सृष्टी सोशल फाउंडेशन व निर्मल ऑर्गनायझेशन निर्माण ऑर्गनायझेशन यांच्या वतीने आज नोकरी मेळावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. राहुलजी मोरे यांना मनापासून खरं तर वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि समाजाच्या वतीने, नेरेकरांच्या वतीने, पंचक्रोशीच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो की अशी संधी तरुण पिढीला उपलब्ध करून दिली. खरं तर खूप कमी लोक असे आहेत की स्वतःच्या वाढदिवसाला कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता समाजसेवेचं किंवा समाजासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतून काम करतात. कारण बरेच जणांचे अनेक लोकांचे फ्लेक्स लागतात, अनेक लोकांचे स्टेज शो होतात, अनेक लोकांचे याला गौतमी पाटीलसुद्धा येते, परंतु <laughs> एक आगळं वेगळं खरं तर व्यक्तिमत्व गेले चार वर्षापासून मला वाटतं हा उपक्रम आपण राबवत आहात. आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि कुठलाही राजकीय हेतू न ठेवता समाजसेवा हीच ब्रीद त्यांनी हे केले आणि निर्माण ऑर्गनायझेशनचंही मनापासून मी स्वागत करतो. आत्ताच माहिती घेतल्याप्रमाणे तुम्ही त्यांना काहीतरी सुरुवातीच्या पिरियडमध्ये इनिशियल स्टेजला दोन महिन्याचं काहीतरी ट्रेनिंग देत आहे, त्यामध्ये त्यांना टेक्निकली साऊंड करताय आणि नोकरीसाठी संधीसुद्धा निर्माण करण्यासाठी आपण निर्माण हे करत आहात, तर ते तुमचंही मनापासून स्वागत करतो. पुनश्च एकदा या फाउंडेशनच्या अध्यक्षा आमच्या वहिनी यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो की समर्थांची बैठक या निरेमध्ये चालू करणारे हे मोरे कुटुंब आहे, त्यामध्ये सचिन मोरे असतील, राहुलजी मोरे असतील, आमच्या मोरे वहिनी असतील, मोरे ताई असतील, या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. यांनी समर्थाची आध्यात्मिक बैठक, त्याचबरोबर समाजाला गरजेचे जे आहे ते प्रपंचासाठी गरजेचं आहे, ती नोकरीची गरज खरं तर अत्यंत खूप मोठ्या प्रमाणात आजकाल अनएम्प्लॉयमेंट हा प्रश्न आहे, याच्यासाठी प्रयत्न करणं सर्वांनी मिळून गरजेचं आहे. कारण अनेक लोकांच्या माध्यमातून आपण मला वाटतं एवढी ही जी कॅन्डिडेट इथं आले असतील हे कॅन्डिडेट दहा दहा वीस वीस लोकांपर्यंत अप्रोच झाले असतील नोकरीसाठी. इतकी वाईट आणि भीक भीषण परिस्थिती आहे नोकरी संदर्भात. मनापासून पुनश्च एकदा या मोरे कुटुंबाचं आभार व्यक्त करतो की समाजाचं कुठेतरी आपण देणं लागतो या नात्यातून आज त्यांनी समाजसेवेचं एक मोठं काम आज नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून केलं. त्यांचं पुनश्च एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो.